INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपले 35वे वर्ष साजरे करताना अंबरनाथ पश्चिमेकडील धसके हवालदार चाळ, भवानी चौक, खुंटवली परिसरातील श्री सिद्धिविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून तसेच प्रामुख्याने सदर मंडळाला नेहमीच मार्गदर्शक या भूमिकेतून मार्गदर्शन करणारे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधनाताई राजेंद्र वाळेकर तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर आदी वाळेकर परिवाराच्या प्रमुख मार्गदर्शनपर सहकार्यपूर्ण सहभागातून तसेच श्री सिद्धिविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख चंद्रशेखर बैनी तसेच संतोष वाघिरे तथा मंडळ अध्यक्ष अशोक कोळी तसेच शेखर गवळी यांच्या प्रमुख आयोजनात गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत गणपती पूजन, होम हवन, महाअभिषेक, महाआरती, महाभंडारा अशा इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने सदर वर्षी मंडळाचे 35वे वर्ष असल्याने मंडळ अध्यक्ष अशोक कोळी तथा साधना अशोक कोळी यांच्या प्रमुख संकल्पनेअंतर्गत देवादिदेव आदिदेव विघ्नहर्ता श्री गणेशाला हिंदू तसेच सनातनी धर्मातील ऋग्वेद उपनिषदांतर्गत गणेश यागाच्या माध्यमातून आवाहन करावे या प्रमुख उद्देशातून लक्ष्मीनारायण स्वरूप तब्बल 35 जोडप्यांच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये प्रथमच भव्य दिव्य अशा मोदक, दुर्वा तसेच लांजा अर्थात साड्यांच्या होम हवनाच्या अनुषंगाने सामूहिक गणेश याग तसेच होम हवन ऋग्वेद शाखा तसेच कृष्ण यजुर्वेद शाखेचे 5 ब्राह्मण अर्थात पुरोहितांच्या मंगलमय अशा गणेश याग पठणांतर्गत सदर 35 लक्ष्मीनारायण स्वरूपी दाम्पत्यांच्या विघ्नहर्ता श्री गणेशाला आव्हानाच्या माध्यमातून सदर नेत्रदीपक असा भव्य दिव्य गणेश याग पठण सोहळा संपन्न झाला. सदर भव्य दिव्य सोहळ्यासाठी राज्यातूनच नव्हे तर कर्नाटक, तेलंगणा, केरळ आदी इतर राज्यातील मंडळाचे अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची विशेष उपस्थिती हे या गणेश याग कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. गत अनेक वर्षांपासून श्री सिद्धिविनायक सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून कोणतेही ढोल, ताशे, वाजंत्री तसेच नगाड्याचे बडेजाव दर्शवणारे कोणतेही कार्यक्रम न करता केवळ आणि केवळ हिंदू तसेच सनातनी धर्माची संस्कृती तथा आध्यात्मिक विकास टिकून राहावा तसेच सदर गणेशोत्सवाचे धार्मिक आध्यात्मिक स्वरूप अबाधित राहावे याच प्रमुख उद्देशातून मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त केवळ आणि केवळ धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात येत असल्याचे मंडळ प्रमुख संतोष वाघिरे तसेच मंडळ अध्यक्ष अशोक कोळी तथा शेखर गवळी आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर मंडळासाठी नेहमीच मार्गदर्शक या प्रमुख भूमिकेतून मार्गदर्शन तसेच सर्वतोपरी सहकार्य करणारे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधनाताई राजेंद्र वाळेकर तसेच माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर आदी संपूर्ण वाळेकर कुटुंबाचे विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
35 సంవత్సరాలు పూర్తయింది ఉత్సవానికి. వాళ్ళ కామన ఏంటంటే వచ్చిన ఈ దంపతులందరూ వాళ్ళే లక్ష్మీనారాయణ స్వరూపం, అంటే మీరే దేవుళ్ళు వాళ్ళకి. आप सब लोग ही उनके लिए भगवान है, क्योंकि दंपति आना बोले तो भगवान आ गया, कोई मूर्ति में भगवान नहीं है. तो हमारे हृदय में भगवान है, वो हृदय में जो नारायण स्थित है आप सबके, उनका इच्छा था कि उधर उसमें पूजा करेगा. अभी
35 जोडप्यांचं आयोजन केलं होतं. पूर्ण 35 जोड़ी, 35 साल है, इसलिए 35 जोड़ी बिठाने का ही संकल्प किया था. हमने 60 जोड़ी निकाला था नाम, लेकिन मैंने सबको क्या बोला था, उसको जो मंजूर है वही होने वाला है. यहाँ पर जितने भी बैठे हैं 32 जोड़ी बैठी है और 6 लेडीज डबल डबल बैठी है, यानी 70 लोग के सिवा एक आदमी भी यहाँ पर अभिषेक के लिए ऊपर ज्यादा बैठा नहीं. यानी हमारा जो संकल्प था 35 जोड़ी 70 आदमी, वही हुआ है. बप्पा को यही मान्य था, वही हुआ. हमारी मनोकामना पूरी हो गई. गणपति बाप्पा मंगल मूर्ती अवधूत चिंतन स्वामी समर्थ महाराज की.
मी मंडळाचा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि संतोष वाघिरे. जेव्हा मंडळाची 35 वर्ष पूर्ण झाली तेव्हा माझं आणि अशोकचं चर्चा चाललेली की आम्ही नेमकं काय करावं, काय वेगळं करावं. कारण सगळेजण आहेत ना, सगळे ढोल वाजवतात, फटाकड्या उडवतात, काय काय नंगानाच करतात. आम्हाला ते करायचं नाही, आम्ही ते मंडळ करत नाही. आम्ही खूप सांस्कृतिक पद्धतीने 11 दिवस साजरा करतो. त्यामध्ये जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा चर्चा झाल्यानंतर त्याने त्याच्या बायकोला सांगितलं, म्हणजे ही त्याची बायको, हिचं नाव आहे साधना, साधना कोळी, हा अशोक कोळी. हिने सांगितलं की दादा आपण असं करूया, ही जी संपूर्ण संकल्पना आहे ह्या दोघा नवरा बायकोंची, ह्या संपूर्ण संकल्पनेला या दोघा नवरा बायकोंना श्रेय जातं. कारण ह्यांनी सांगितलं की दादा आपण 35 वर्ष झाले, 35 जोडपी बसूया आणि 35 जोडप्यांचं नाही का हे करून आपण त्या पद्धतीने नाही का हे करूया. आम्ही म्हटलं, आम्ही दोघं नवरा बायकोनी म्हटलं की ह्यांनी खूप आहे ना चांगलं सांगितलंय, हे सजेशन खूप चांगलं आहे आणि आपण हे करूया. आणि आम्ही सगळ्यांनी जेवढे पण मंडळाची माणसं आहेत आता जे आलेले आहेत त्या सगळ्यांनी मनावरती घेतलं, म्हणून आज हा नाही का संकल्प पूर्ण झाला. यांचा संकल्प दोघांचा होता 35 जोडपी बसवायची, म्हणजे 70च माणसं अभिषेकाला बसली पाहिजेत, 70च हवनाला बसली पाहिजेत. आणि आम्ही मोजली, 4 वेळा मोजली, 70च माणसं आहेत, 35च जोडपी आहेत, त्याच्यावरती एकही माणूस बसलेला नाहीये. हेच आमचं सौभाग्य आहे. आणि या सगळ्यांना पाठबळ म्हणजे आमचे माननीय अण्णा वाळेकर, मनीषाताई वाळेकर, परत राजूभाऊ वाळेकर, साधनाताई वाळेकर, परत निखिल दादा वाळेकर, ह्या सगळ्यांचं नाही का आम्हाला पाठबळ लाभलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला काही कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, निश्चिंतपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर ह्या मोठ्या माणसांचा सगळा सपोर्ट असल्यामुळेच आम्ही हे सगळं काही करू शकलो.
धन्यवाद. दरवर्षी आम्ही सामाजिक, सांस्कृतिक या पद्धतीनेच कार्यक्रम आहे ना संपन्न करायचा प्रयत्न करतो. इतर मंडळांसारखं गोंगाट वगैरे नाही का, असा प्रकार होत नाही.
अशोक कोळी. असं आहे, दरवर्षी आम्ही पारंपरिक च्या हिशोबाने कार्यक्रम करतो, पण ह्या वर्षी 35 वर्ष होता, तर देवासाठी काय करता येईल त्याच्यामुळे आम्ही हे 35 जोडी बसून गणपतीचा अभिषेक करून त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचला पाहिजे की गणपतीसाठी काय केलं पाहिजे. ढोल फटाकडी लावून काय होत नाही, की लोकांना समजलं पाहिजे की आपण फटाकडी लावतो, हे लावतो, पण 35 वर्ष झाले, पण देवासाठी काय करता येईल त्याच्यामुळे आम्ही लोकांना हैदराबाद, कोण तेलंगणा, कुठून कुठून लांब लांबून लोक आले आमचे मंडळचे जे जुने लोक होते.
गणेश याग आता कार्यारंभी आपण प्रत्येक आपल्या संस्कृतीत धर्मात कार्यारंभीच त्याचं आपण पूजन करतो गणपतीचं. तर गणपतीचं पूजन झालं, अभिषेक झालं, हवन झालं. आता याचं विस्तृत वर्णन आपल्याला इथं करता येणार नाही, पण साधारणतः कुठल्याही कार्यात आपल्याला विघ्न येत नाही. जे विद्यार्थी आहे त्यांना विद्याचा लाभ होतो, धनार्थ्यांना धनाचा लाभ होतो, पुत्रार्थी आहे त्यांना संतान प्राप्ती होते. आणि थोडक्यात काय की आपल्याला सद्बुद्धी तो देतो. म्हणजे गणेशाची आराधना केल्यानंतर पुढे पुढे आपल्याला जे मोक्षासाठी ज्या काय वाटचाली असतात की आपल्याला आध्यात्मिक त्या आपला विकास व्हावा लागतो, म्हणून कार्यारंभी आपण त्याचं पूजन आणि हवन सगळं करतो. आजचा उपक्रम होता की यांची या मंडळाची 35 वर्ष पूर्ण झाली, तर त्याच्या अनुषंगाने त्यांना असं वाटलं की आपण 35 जोडपे म्हणजे लक्ष्मीनारायण स्वरूप दाम्पत्यांचंच या ठिकाणी त्यांना आवाहन करून त्यांच्याद्वारे गणपतीला अभिषेक करू. आणि उपनिषदात त्यांनी म्हटलेलं आहे की गणपतीला जर अभिषेक केलं की तुम्हाला सर्व प्रदान देणारा असा हा भगवंत आहे, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पुरणार. तसंच जर मोदकांचं हवन, दुर्वांचं हवन, लाजांचं हवन, लाजा म्हणजे साळ्या, या सगळ्यांचं हवन केल्यानंतर त्या सर्व पुष्टिकारक असा हा होम आहे. तर सार्वजनिक उपक्रमातून बसता होताना या प्रत्येक जोडप्यांनी आपापल्या परीने जसे त्यांना 21, 51, 101 मोदक जमतील त्या प्रकारे त्यांनी तुपात तळलेले मोदक आणलेत. आणि आपल्याकडे आज 5 ब्राह्मण म्हणजे ऋग्वेद शाखा आणि कृष्ण यजुर्वेद शाखेचे असे याज्ञिक ब्राह्मण आता आपण सगळं त्यांनाही थोडंसं सहभाग करून अशा प्रकारे आजचा याग या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
विनोद शेवाळे, अनुराधा शेवाळे. अनुभव तर खूप छान होता. मी माझं सौभाग्य मानतो की या मंडळाचा मी सदस्य आहे. हे आमचं जे गणेश उत्सव मंडळ आहे हे इच्छापूर्ती म्हणजे नवसाला पावणारा देव आहे. तुम्ही एखादा कोणताही नवस केला तर त्याचं तुम्हाला नक्की फळ भेटणार. फक्त एवढंच की मनापासून सेवा करावी लागते. आणि आमच्या मंडळामध्ये एवढे खूप छान कार्यकर्ते आहे, ते कोणत्याही कामाला कधीच नाही बोलत नाही. आणि आजचा अनुभव खूप मस्त होता. एवढं सगळं मोठं, मला वाटतं अंबरनाथमध्ये पहिल्यांदा असं मोठे महापूजा किंवा सत्यनारायणाची पूजा झाली असेल.
ती फक्त आमच्या मंडळानेच केलेली आहे. मी या मंडळाला धन्यवाद देऊ इच्छितो, खास करून अशोक कोळी दादा, संतोष वाघिरे दादा, शेखर गवळी दादा, चंद्रू दादा यांनी आम्हाला बोलवलं. खूप खूप लांब लांबवरून इकडे आलेले आहेत. काही कर्नाटकमधून आलेले आहेत, काही तेलंगणामधून आलेले आहेत, काही हैदराबादमधून जोडपे आलेले आहेत. त्यांनी आम्हाला मान दिल्याबद्दल खूप धन्यवाद. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो. नमस्कार.